नुकतीच एक बातमी ऐकली की पहिली ते तिसरीच्या झेडपीच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मराठी वाचन करता येत नाही आहे. तीस टक्के विद्यार्थी असे आहेत ज्यांना पायाभूत त्यांची साक्षरता नाही आहे, म्हणजे मराठी वाचन म्हणा, इंग्रजी वाचन म्हणा किंवा संख्याज्ञान म्हणा, तीस टक्के विद्यार्थी याच्यामध्ये कमकुवत आहेत. आणि हा जो अहवाल आहे तो विभागीय आयुक्त मराठवाडा इथून त्यांचा तो अहवाल आहे. या मराठवाडा हा जो प्रादेशिक भाग आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, याच्यामध्ये साधारणतः आठ जिल्हे आहेत आणि आठ जिल्ह्यांचा हा अहवाल आहे, म्हणजे सहा जिल्ह्यांचा अहवाल आहे आणि लातूर आणि बीड या दोन जिल्ह्यांचा अहवाल येणं बाकी आहे. पण त्या उर उर्वरित सहा जे ज्यांचा अहवाल आला आहे त्यांच्यावरून हा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे की तीस टक्के विद्यार्थ्यांना मराठी वाचन येत नाही आणि ही बातमी धक्कादायक वगैरे आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये धक्कादायक काहीच नाही आहे. धक्कादायक तेव्हा असतं जेव्हा आपण एखादी गोष्ट अपेक्षित असते आपल्याला आणि काहीतरी विचित्र घडतं किंवा अनपेक्षित घडतं, त्यावेळी ते धक्कादायक असतं. ज्या पद्धतीने शिकवलं जाते किंवा ज्या पद्धतीने ही यंत्रणा राबवली जाते आणि सगळेजण या गोष्टीकडे बघतायत, मला याच्यात धक्कादायक काहीच वाटत नाही, कारण पाठीमागचे दहा पंधरा वर्ष मी हेच ऐकत आलो आहे. प्रत्येक जेव्हा अहवाल येतो, मागे एक असर म्हणून अहवाल आला, त्याच्यामध्ये पण हेच सांगितलं गेलं की सत्तावीस टक्के मुलांना हे जमत नाही आहे, सत्तर टक्के मुलांना हे जमत नाही आहे. सो त्याच्यामध्ये काही वावगं आहे असं मला वाटत नाही. पण आजचा जो विषय आहे ना तो हाच आहे की ह्या विषयाकडे बघताना तीन समूहाची तीन मतं असतात, शिक्षक, पालक आणि शिक्षण विभाग. या तिघांची तीन मतं असतात. आपण ती जाणून घेऊया आणि त्याच्यावर विचार करूया की एक्झॅक्टली काय व्हायला पाहिजे. तर शिक्षक शिक्षकांचे एक बेसिक गोष्टी असतात. जर त्यांना कोणी विचारलं की मग हे का होतं आहे, तर त्यांना जनरली त्यांची काय मतं असतात, तर एक म्हणजे अशैक्षणिक काम बंद करा. अशैक्षणिक म्हणजे शिकवण्याच्या पलीकडे त्यांना जी निवडणुकीची कामं असतील किंवा खूपसा एक वाद नेहमी सांगितला जातो तो म्हणजे शंभर एक जवळपास त्यांना जे ऑनलाईन कामं सांगितली जातात त्यांचं पाढंच ते वाचतात. सो ही पहिल्यांदा कामं बंद करा, म्हणजे आम्ही शिक्षणावर किंवा शिकवण्यावर भर देऊ आणि मग तो तुम्हाला हवा तो रिझल्ट मिळू शकेल. हे काम आहे आणि मी थोड्या अंशी याच्यामध्ये सहमत आहे. म्हणजे मी हे म्हणणार नाही पूर्ण कामं बंद करा, पण जे एक्स्ट्रा ओव्हरलोड आहे तो कमी करून शिक्षकांच्या शिकवण्यावर जर जोर दिला तर आपण सुद्धा अधिकारवाणीने त्यांना हा प्रश्न विचारू शकतो की आता मुलांचा परफॉर्मन्स वाईट का आहे. त्याच्यानंतर शिक्षक भरती करा असं एक नेहमी सांगितलं जातं, पण काय की शिक्षक नुसती भरती करा याच्यापेक्षा शिक्षण त्याचा जो सरकारी यंत्रणेवर येणारा ताण जे असेल, सगळ्या काही गोष्टी सॅलरीज वगैरे असेल, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आत्ता आपण बघितली पाठीमागचे वीस एक वर्ष तर शिक्षण भरती जी आहे, शिक्षक भरती ती कमी होते, ज्या जागा असतात त्या कमी असतात आणि त्या मानाने जे कॅन्डिडेट्स असतात ते खूप असतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. अर्थात तो सरकारी यंत्रणेचा भाग आहे. आणि शिक्षण सेवक योजना बंद करा, म्हणजे सिम्पली कॉन्ट्रॅक्टवर तुम्ही जे शिक्षक भरती करताय ते बंद करा, कारण कमी सॅलरीवाले शिक्षक असतील तर त्यांची ती इंटेन्सिटी, त्यांची जी शिकवण्याची इच्छा नसेल आणि ते फक्त कबा पगार जो आहे तो कमी मिळतो आहे म्हणून मग त्या पगाराच्या हिशोबाने शिकवतील, तर मला हे थोडंसं विचित्र वाटतं आहे. कारण फक्त इतकं पुरेसं नाही आहे. तुम्ही जेव्हा शिक्षक म्हणून शिकवताय त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी बाजूला असायला पाहिजेत. आणि फक्त तुम्ही तीस तीस वर्ष, जर एखादी व्यक्ती शिक्षक तीस वर्ष शिकवते, एखाद्या व्यवसायामध्ये तुम्ही आहात, तर काहीतरी इनोव्हेटिव्ह तुम्हाला करता आलं पाहिजे. जसं की जर मुलांना इंग्रजी वाचता येत नसेल, जर त्यांना मराठी वाचता येत नसेल, तर तुम्ही तुमच्या कल्पकतेने त्यांना ते वाचायला लावणं किंवा त्यांच्या डोक्यामध्ये त्या गोष्टी कशा जातील त्यासाठी स्वतः तुम्ही काहीतरी इनोव्हेटिव्ह आयडियाज मला वाटतं क्रिएट करायला पाहिजेत. रॅदर दॅन मी आत्ता असं बघतोय ना की बऱ्याच जणं असं करतात की तुलना करतात की खाजगी शाळा कशा हायफाय झालेल्या आहेत, ॲडव्हान्स झालेल्या आहेत, त्यांच्याकडे सगळ्या वायफाय असतील, प्रोजेक्टर्स असतील किंवा स्पीकर्स आहेत त्यांच्या स्कूलमध्ये, डिजिटलायझेशन झालं आहे, मग आमच्या इथे पण हे करा. मला सांगा, फक्त डिजिटलायझेशनने मराठी वाचन येतं का? इंग्रजी वाचन येतं का? इंग्रजी बोलायला येतं का? बेसिक ज्या गोष्टी आहेत, संख्याज्ञान आहे, बेरजा करणं, वजाबाकी करणं, ह्याच्यासाठी डिजिटलायझेशनची गरज आहे का? स्कूलमध्ये कम्प्युटर असणं गरजेचं आहे का? स्पीकर असणं गरजेचं आहे का? मला वाटते हे सगळे जे साधनं आहेत, हे साधनं आहेत सगळी. साध्य तर सोपं आहे की त्यांना मराठी वाचन तुम्हाला शिकवायचं आहे आणि ते तुम्ही करू शकता. सो मी सगळ्या शिक्षकांच्या एक्सक्युजेस मान्यच करू शकत नाही. माझ्या स्वतःची काही मतं आहेत, मला माहिती आहे, मी ठामपणे ते मांडतो आहे. मला माहिती आहे आमचे शिक्षक समूह काही जणं तुम्ही रिॲक्ट व्हाल, होणं गरजेचं पण आहे, कारण तुमच्या मताचं सुद्धा मी आदर करतो. ही माझी वैयक्तिक मतं आहेत, पण जे मला वाटतो आहे की येस, तुमची काही मतं जर योग्य असतील तर ह्या काही गोष्टींवर तुम्हीसुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आता पालक म्हणून काही त्यांची मतं असतात, पालकांची काही मतं असतात, जसं की सरसकट पास जी पद्धत आहे बंद करा. कारण जे आर टी ॲक्ट आहे त्याच्यातून जे सांगितलेलं आहे की प्रत्येक मुलाला शिक्षण मिळायला हवं आहे, पण त्याचबरोबर जी सरसकट पास पद्धत जी केली त्याच्यामुळे कुठेतरी ना शिक्षणाची जी मुलांची अभ्यासाची जी इच्छा होती ती मला असं वाटतं कमी झाली. की मी सुद्धा तेवीस चोवीस वर्ष क्लासेस फील्डमध्ये आहे आणि बघितलं जेव्हापासून ह्या अशा पद्धती आल्या तिथून मुलं कुठेतरी तो कॅज्युअल अप्रोच असतो मुलांचा अभ्यासाकडे, मुलं खूप सिन्सिअरली करत नाहीत अभ्यास, कारण त्यांना माहिती आहे अल्टिमेटली आपण पासच होणार आहोत. आणि त्याचं परिणाम फक्त मुलंच नाही तर शिक्षक पण मग थोडेसे बिनधास्त होत आहेत की पासच तर करायचं आहे. सो ही तीव्रता जोपर्यंत पास नापास हे होत नाहीत, अर्थात इथे दोन विचारधारा आहेत. काही जणांना वाटते मुलांना नापास करणारे आपण कोण, जर एखाद्या विषयामध्ये एखादा मुलगा कमी असेल तर त्याला नापास करणार, त्याला आयुष्याच्या याच्यामध्ये आपण स्पर्धेमध्ये नापास करणारे आपण कोण? आणि एक दुसरी विचारधारा जी आहे ती हीच आहे की आपण जर असं नाही केलं तर मुलं अभ्यासाप्रती ती सिन्सॅरिटी दाखवणार नाही आहेत आणि शेवटी खेळ खंडोबा होईल सगळ्या अभ्यासाचा. तर आपल्याला एकतर या दोन विचारधारांचा जो गोल्डन पाथ आहे तो काढावा लागेल, सुवर्णमध्य, किंवा एका विचारधारेला आपल्याला स्वीकारावा लागेल. आणि मी वैयक्तिक मला असं वाटते की सरसकट पास पद्धत बंद व्हायला पाहिजे, टू बी व्हेरी ऑनेस्ट, जर एका विचारधारेला आपण समजून घ्यायचं ठरवलं. कारण दोन विचारधारा आहेत, दोन्हींवर दोन दगडांवर पाय ठेवून जर आपण जायचं ठरवलं तर ते शक्यच होणार नाही. आणि मग काय होतं ते तुम्ही पण बघताय, कारण जेव्हा आपण सगळं संमिश्रण करायला जातो ना त्यावेळी एक ना धड भाराभर चिंध्या असा हा प्रकार होतो बऱ्याच वेळा. शिक्षकांच्या मुलांचं शिक्षण सरकारी शाळेत सक्तीचं करा हा आग्रह तर सगळ्या पालकांचा असतो की तुम्हीच तुमच्या मुलांना खाजगी शाळांमध्ये शिकवताय, म्हणजे तुम्हाला तुमच्याच यंत्रणेवर, तुमच्या सहशिक्षकांवर भरोसा नाही आहे का? तर कुठेतरी हा नैतिकतेचा पण प्रश्न होतो आणि हा योग्य प्रश्न आहे असं मला वाटतं. प्र सरकारी शिक्षकांनाच नाही तर मला असं वाटतं ना सरकारी प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याच्या मुलांना सरकारी शाळेमध्येच पाठवलं पाहिजे. ह्याच्यासाठी नाही आहे की तुम्ही फक्त हे दाखवण्यासाठी, तर खऱ्या अर्थाने जर आपल्याला ह्या खाजगी शाळांना तोंड द्यायचं असेल, कारण सरकारी शाळेत जे चांगले कर्मचारी आहेत, जे चांगले कमवते आहेत ते सरकारी खाजगी शाळांमध्ये मुलांना पाठवत आहेत, त्यांच्याकडे डोनेशन जात आहे, सर खाजगी शाळा मोठ्या होत आहेत, ट्रस्ट मोठ्या होत आहेत आणि सरकारी शाळा ज्या असतील त्याच्यामध्ये कोण पाठवतात तर तिथे गरीब मुलं जातात ज्यांच्या आईबाबांकडे पुरेसा पैसा नाही आहे. मग मला सांगा, जो इन्कम जो आहे, मनी सोर्स आहे, तो सरकारी शाळांमध्ये कधी येईल? सो सिम्पली ही एक साधी गोष्ट आपण करू शकतो आहे आणि जर तुम्ही पाठवलं तर डेफिनेटली त्या सुविधा किंवा तिथे होणारी सर शिक्षकांची मुलं जी हुशार मुलं आहेत, सो अल्टिमेटली ना सरकारी शाळांची डेव्हलपमेंट व्हायलाच मदत होणार आहे या निर्णयाने. सो मला वाटतं भलेही कदाचित हे व्यक्तिस्वातंत्र्य, लोकशाही या सगळ्या संकल्पनेमध्ये मोडणार नाही आहे, मला माहिती आहे की आपण त्यांना सांगणारे कोण आहोत, जर पैसा त्यांचा आहे, हे असं सक्तीचं होऊ शकतं का वगैरे ह्या गोष्टी आहेत, पण एक वैयक्तिक माझं मत आहे असं व्हायला पाहिजे. अर्थात तुम्ही शिक्षक असाल तर जरूर सांगा तुमचं मत, मला आवडेल तुमचं ऐकायला मत, किंवा पालक म्हणून तुम्ही तुम्ही व्यक्त व्हा. अर्थात हे पण भान ठेवा की कोणाला वैयक्तिक काहीतरी दोष देणं किंवा काहीतरी हे करणं हे करू नका, तुमचं मत जरूर मांडा चांगल्या शब्दामध्ये. अंगणवाडीत काय शिकवलं जातं हा माझ्या पुढे ना एक यक्ष प्रश्न आहे. अंगणवाडीमध्ये नेमकं काय शिकवलं जातं? कारण बऱ्याच अंगणवाडीमध्ये ना फक्त नावापुरतं अंगणवाडी आहे, जिथे फक्त आईबाबा मुलं घरी कंटाळा त्रास देतात म्हणून पाठवायचं, किंवा बऱ्याच जणांना मुलांचे एक ती प्री प्रायमरी आहे की त्यांना मुलांना सवय होईल शाळेसाठी जाण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये त्या आयडियाज येतील, अक्षर ओळख होईल. मला असं वाटतं अंगणवाडीत बेसिक अक्षर ओळख तर शिक्षकांनी दिली पाहिजे. प्रत्येक टप्प्यावरच्या शिक्षकांचं हे काम आहे, ते होत नाही आणि त्यामुळे मुलांमधलं जे प्रगती आहे ती थांबते. जसं की पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना जर जे बेसिक पायाभूत साक्षरता आहे ही आपण आठवी नववी दहावीच्या शिक्षकांकडनं अपेक्षि अपेक्षितच नाही ना आपल्याला की त्यांनी त्यांना बेरजा शिकवल्या पाहिजे, वजाबाकी शिकवली पाहिजे किंवा बेसिक इंग्रजीचे काही शब्द आहेत ते जर आठवीचे शिक्षक शिकवत असतील तर मला वाटते तो त्यांच्यावरही अन्याय आहे. सो प्रत्येकाचा एक रोल आहे. पहिली ते चौथीचे जे शिक्षक आहेत त्यांनी मुलांची जर पायाभूत संकल्पना चांगला केला तर हीच मुलं पाचवी ते सातवीला जाऊन अधिक चांगली होतील. अर्थात पाचवी ते सातवीच्या शिक्षकांनी मग त्यांचा रोल प्ले केला पाहिजे, आठवी दहावीच्या शिक्षकांनी त्यांचा रोल प्ले केला पाहिजे आणि हे हो झालं तर डेफिनेटली आपल्याला चांगली प्रगती बघायला मिळेल. खास करून मी इंग्रजीबद्दल बोलतो आहे, कारण माझा मी ज्याच्यामध्ये आहे इंग्रजी विषय शिकवतो आहे. इंग्रजी विषय मराठी माध्यमातून शिकवणाऱ्या मुलांचं शिकणाऱ्या मुलांचं खूप कच्चं राहतं. एकतर इंग्रजी भाषा शिकताना बोलणं लिहिणं हे गोष्टी आल्या, पण आमच्यातल्या पाच ते सहा टक्के विद्यार्थ्यांनाच फक्त इंग्रजी प्रॉपरली लिहिता येतं मराठी माध्यमातून शिकणाऱ्या. हे का मला कळत नाही आहे. जर दहा वर्ष मुलं इंग्रजी विषय शिकतायत तर कुठेतरी शिकवणंसुद्धा चुकीचं आहे असं म्हणावं लागेल. फक्त पुस्तकी आणि ग्रॅमॅटिकली च्या ग्रॅमर या शब्दाच्या नावावर आणि परीक्षा घेणं इंग्रजीची आणि तोच तोचपणा करणं म्हणजे इंग्रजी भाषा शिकणं नाही. सो शिक्षकांनी सुद्धा थोडं इनोव्हेटिव्ह राहायला माझ्या मते काही हरकत नाही आहे. शिक्षक योग्यरित्या शाळेत शिकवत नाहीत असं काही पालकांचं म्हणणं आहे. अर्थात सगळ्या शिक्षकांना हे दोष देणं बरोबर नाही आहे, कारण पॉझिटिव्ह आपण राहायला पाहिजे. बरेचसे शिक्षक आहेत जे खूप उत्तम शिकवत आहेत, पण येस कदाचित इंग्रजीबद्दल तर मला असं म्हणणं आहे की इंग्रजीला कुठेतरी आपण शिक्षकांनीसुद्धा वेल ट्रेन होणं गरजेचं आहे, शिक्षकांनासुद्धा चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग देणं गरजेचं आहे आणि त्यांनीसुद्धा सतत स्टडियस राहायला पाहिजे. आपण अभ्यासू राहिलो तर आपण मुलांना काहीतरी नवीन नवीन देऊ असं मला वाटते, रॅदर दॅन फक्त एक एक्झाम ओरिएंटेड शिकवणं तर ते खूपच कंटाळवाणं आणि स्थिर असणारी मला वाटतं तो अभ्यास आहे की तेवढंच शिकवायचं. मुलांना मुलांमध्ये जर काही गती आपल्याला इंग्रजीमध्ये किंवा गणितामध्ये हवी असेल तर ज्या पारंपरिक ज्या पद्धती आहेत त्या सोडून काहीतरी वेगळं करायचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. अर्थात हे काही पालकांचं मत असू शकेल, हे सगळ्यांचं मत नाही आहे. शिक्षण मंत्रालय जे आहे, शिक्षण विभाग आहे, त्यांच्याकडनं खूप काही अपेक्षा नाही आहेत, पण काही मुलांना नियमित शाळेत पाठवा. जसं की आत्ता शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे झालेत, दीपक केसरकर साहेब होते अगोदर. शिक्षण मंत्री बदलत राहतील पण शिक्षण व्यवस्था काही बदलत नाही, हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे आपल्याला. आणि त्याच्यामुळे जोपर्यंत काही नवीन उपक्रम इफेक्टिव्हली राबवले जात नाहीत ना, म्हणजे उपक्रम भलेही कितीही चांगले असतील, ग्राउंड लेवलला जेव्हा जोपर्यंत ते इफेक्टिव्हली राबवले जाणार नाहीत शिक्षकांकडून आणि ती मुभा त्यांना दिली जाणार नाही, तोपर्यंत हे जे रिझल्ट आहेत हे असेच बघायला मिळतील की तीस टक्के मुलांना मराठी वाचन येत नाही, सत्तर ते ऐंशी टक्के मुलांना इंग्रजी वाचन येत नाही. हे बेसिक जे संख्याज्ञानाची ओळख नाही बऱ्याच जणांना, मोठी मोठी भागाकार करता येत नाही मुलांना. सो हे होतच राहणार जोपर्यंत ग्राउंड लेवलला इफेक्टिव्हली त्यांना शिकवलं जाणार नाही. शिक्षणाचं खाजगीकरण हा एक मोठा प्रश्न आहे. शिक्षक शिक्षणाच्या खाजगीकरणाला बरेचसे जण विरोधसुद्धा करतात. मला आश्चर्य वाटतं, आमच्या यूट्यूबवर मी काही आहेत यूट्यूबवाले, म्हणजे प्रत्येक निर्णय जेव्हा सरकारचा होतो, सरकारी यंत्रणेला दोष द्यायचा, सरकारी विभागाला दोष द्यायचा, खूप सोपं असतं ना की त्यांना दोष दिला म्हणजे झालं. कारण ह्या दोन समूहांना दोष देऊन चालणार नाही कुठल्याच गोष्टीचा, कारण मग कॉमेंट्समधून वाईट कॉमेंट्स तुमच्याबद्दल येतील. शिक्षण मंत्रालय कॉमेंट्स करायला येत नाही, कारण तो समूह जो आहे तो इंडिव्हिज्युअली नाही आहे, तुम्हाला तो काही रिॲक्ट करणार नाही. अहो पण खाजगीकरण जे होत आहे शिक्षणाचं खाजगीकरण, ते फक्त आत्ता होत आहे का? मग क्लासेस फील्ड काय आहे? हे खाजगीकरण, क्लासेसचं जे खाजगीकरण झालं आहे, क्लासेस हे शिक्षणाचं खाजगीकरणच आहे. सो मुलं शि क्लासेसमध्ये का जातात? सत्तर ते ऐंशी टक्के मुलं क्लासेस लावत आहेत, इनडायरेक्टली ते खाजगीकरणच तर आहे. सो कुठेतरी शाळांमध्ये एखादी गोष्ट शिकवली जात नाही, म्हणजे सिम्पली शाळेमध्ये शिकवलं जाणारं चॅप्टर शिकण्यासाठीच मुलं खाजगी क्लासेसमध्ये सेम शिकवलं जातं, तीच गोष्ट शिकवण्यासाठी मुलांना खाजगी क्लासेसमध्ये का यावं लागतं? सो हे खाजगीकरण नाही आहे का? खाजगीकरण म्हणजे फक्त शाळाच खाजगी होणं हेच आहे का? क्लासेस शिक्षणाचं खाजगीकरण नाही आहे का हे? सो याच्याकडे आपण कधी बघत नाही आहोत. सो it's okay, coaching जे क्लासेस आहेत ते पण आत्ता एक स्वतंत्रपणे शिक्षण पद्धती झालेली आहे आणि आता काळाची गरज आपण ती केलेली आहे. आता त्याच्यावर वेगळा विषय होऊ शकेल की कोचिंगची गरज आहे का वगैरे, है ना, तर त्याच्यावर पण आपण डेफिनेटली बोलू शकतो प्रत्येक. पण आजचा जो विषय आहे तो हाच आहे की आपण विद्यार्थी म्हणून विद्यार्थ्यांकडे बघणार आहोत का? म्हणजे आपण आपल्याकडे सगळ्यांकडे दगडं मारली, पण याच्या दरम्यान मुलांमध्ये काही सुधारण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहोत का? सो मी शिक्षकांना ॲक्च्युली विनंती करेन की आपण ह्या गोष्टीच्या मुळाशी जाऊया. मुलांना का वाचता येत नाही ते कारणं शोधणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर तुम्हीच उपाय शोधू शकता, कारण ती मुलं तुमच्या हातात आहे. आणि पालकांनीसुद्धा फक्त शाळेमध्ये टाकलं म्हणजे झालं नाही, तर आपली जबाबदारी आहे की आपल्या मुलाला जर फर्स्ट स्टँडर्ड सेकंड स्टँडर्डला जाऊनसुद्धा मराठी वाचता येत नाही तर आपण पाठपुरावा करणं त्या शिक्षकाकडे की अजूनपर्यंत त्याला मराठी वाचन जमत नाही का, ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही एक्स्ट्रा त्याला शिकवा किंवा तुम्ही सांगा काय करता येईल ते, अशा पद्धतीने आपण त्यांची सुधारणा करू. ही सगळी जी मतं आहेत ही माझी मतं आहेत आणि या मताशी मी आग्रही नाही की तुम्ही सहमतच असाल.
आणि म्हणून तुमच्या मताचा सुद्धा आदर करणं मला गरजेचं आहे. कॉमेंट बॉक्समधून तुम्हाला काय वाटते जरूर कळवा आणि संवाद सुसंवाद राहिला पाहिजे, होणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. धन्यवाद.